नमस्कार, आप देख रहे हैं discovery of Maharashtra news. Lok Sabha चुनाव की सरगर्मियां तेजी से चल रही हैं। महाराष्ट्र में 5 चरणों में चुनाव होंगे। पहले चरण में 19 अप्रैल, दूसरे चरण में 26 अप्रैल, तीसरे चरण में 7 मई, चौथे चरण में 13 मई और पांचवें चरण में 20 मई को वोट डाले जाएंगे। महाराष्ट्र में 2024 का लोकसभा चुनाव खास होने वाला है। यहाँ पहली बार होगा जब दो गुटों में बटी एनसीपी और शिवसेना आमने सामने होगी। ऐसे में ये देखना दिलचस्प होगा कि कौन सी पार्टी कितनी सीट जीतती है। वहीं अंधेरी विधानसभा में राजनीतिक परिवर्तन आंदोलन संविधान की रक्षा के लिए दूसरी चर्चा सत्र की एक बैठक हुई। ये बैठक Shivaji Nagar cooperative housing society Juhu Versova link road Andheri west में हुई, जिसमें हर सामाजिक संस्थाएं और संगठन शामिल हुए और सबने लोगों को जागरूक किया कि अपना कीमती वोट का मूल्य जानिए। किसी भी पार्टी को वोट दीजिए, पर ये देख कर दीजिए कि वो प्रत्याशी आपके कितना काम आता है।
निकलेंगे, कसम खाते हैं, कसम खाना चाहिए कि हमको घर से निकल करके एक एक आदमी को एक एक मत देना चाहिए। मैं ये नहीं बोलता किसी पार्टी के विरोध में, हमने हमारी संगठन जो बनी है वो सभी को, सभी धर्मों को, सभी पार्टियों को एक मानती है, क्योंकि कुल मिलाकर के वो हमारे भारत के रहवासी है। कि कभी इस पार्टी कभी उस पार्टी, तो इससे भी लोगों को मायूसी बहुत बढ़ गई है कि वो जो लोग हमको कहते हैं कि 500 रुपये में वोट ना बेचना भाइयों, वरना देश भरना है, लाइट का बिल भरना है, इसलिए मैं लेता हूँ। उनको क्या कमी है जो करोड़पति अरबपति बने हुए हैं। यहाँ हम जो संदेश दे रहे हैं लोगों में वो बहुत ही ख़राब है। मैं ये चाहता हूँ, सारे लोगों से अपील करता हूँ, देशवासियों से और मेरे पत्रकार भाइयों से ज़्यादा अपील करूँगा कि ये इस बात को आगे तक पहुँचाने, हक का, अपने अधिकार का इस्तेमाल करें। ये वो हक है जो प्रधानमंत्री को मिलता है, वो सेम अधिकार एक गरीब आदमी को भी मिलता है। अखंडता और समता का संदेश देता है ये पर्व। इसीलिए मैं सबसे निवेदन करता हूँ, फिर से अपील करता हूँ कि सब घर से आंदे और लोगों को निकालने।
संघटनचं नाव आणि याबद्दल आता जी आपली चर्चा झाली मगासपासून, त्या चर्चेच्या अनुसरून
आता जे स्पीच दिलं ते अत्यंत सुंदर स्पीच आहे, पण खरं बघायला गेलं तर राजकीय परिवर्तन चळवळ तुमची आहे, याबद्दल वाद नाही.
बरोबर.
पण माझं म्हणणं असं आहे की तुम्ही कुठला विषय धरताय, नेमका उमेदवाराचा विषय धरताय की नेमके मतदार मतदान करावं, जास्त मतदान व्हावं हा विषय आहे, नेमका तुमचा विषय काय आहे?
नेमका आमचा पहिला विषय असा आहे की ह्या मतदारसंघातील मतदारांना जागृत करणं आणि मतदार जागृत झाल्याच्या नंतर आपला कॅन्डिडेट कोण असावा, उमेदवार तो कसा असावा हा निवडणं हीही आमची जबाबदारी आहे.
राजकीय चळवळीची ही तुमची दुसरी सभा होती. आता वेळ आलेली आहे, मतदानाचा वेळ कमी आहे. तुम्ही नागरिकांपर्यंत कशा पद्धतीने जाणार आहात आणि तुम्ही असे काही प्रश्न तयार केलेले आहेत का की आपल्या या लोकसभेमध्ये जे काही प्रलंबित प्रश्न आहेत आणि सामान्य नागरिकांचे जे प्रश्न आहेत हे एखादी उमेदवार तो पूर्ण करेल, त्यांच्यासमोर तुम्ही काही सभा घेणार आहे, त्यांच्यासोबत बैठक घेणार आहेत का, या संदर्भात काय सांगाल?
या संदर्भात आम्ही आमच्या चर्चा झालेली आज आम्ही फायनल केलेलं आहे आणि या संदर्भात आम्ही हे 2 ते 3 दिवसात आम्ही ते त्या संदर्भातील मुद्देही आम्ही ते डिक्लेअर करणार आहोत आणि ते मुद्दे त्यांच्या समोर ठेवणार आहोत.
तर आपण हे राजकीय परिवर्तन चळवळ जी आहे ती अंधेरी पश्चिम विधानसभेमधून सुरू करताय. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मुंबईमध्ये 36 विधानसभेमध्ये सर्वात कमी मतदान अंधेरी पश्चिम विधानसभेमध्ये झालं होतं, 43%. तर ही परिवर्तन चळवळ मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी कोणते उपाययोजना करणार?
घरोघरी जनजागृती करणे हा आमचा उद्देश असेल. आज जी ही चळवळीमध्ये जी सर्व ज्या सामाजिक संघटना आहेत, कारण एकटा PB Kokare सर्वांपर्यंत पोहोचू शकत नाही, एकटा इम्तियाज भाई काय पोहोचू शकत नाही, अन्सारी साहेब पोहोचू शकत नाही, म्हणून आम्ही ह्या सर्व सामाजिक संघटनेचं एक फेडरेशन बनवलं आणि त्या प्रत्येक वार्डमध्ये त्या फेडरेशनला जबाबदारी दिली जाईल. त्या त्या प्रत्येक वार्डमध्ये त्यांची जबाबदारी आहे की त्या जनजागृती करणं आणि त्या मतदाराला मतदान करण्यास प्रवृत्त करण्याचं काम त्यांची जबाबदारी आहे. ते आम्ही सर्वांना आता काम ह्याच्या पुढे वाटून देणार आहोत.
ज्या पद्धतीने आता सांगण्यात आलं की तुम्ही लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही एकटे, बरोबर आहे. आज मीडियाचा तुम्ही आसरा चांगला घेऊ शकता, व्हॉट्सअप सारखे ग्रुप्स आहेत, फेसबुक ग्रुप आहेत, अशा पद्धतीने तुम्हाला जास्त पोहोचता येईल लोकांपर्यंत. त्याची प्रक्रिया तुम्ही कशी करताय? जे हे यंत्रणा आहे मीडिया, त्या माध्यमातून कशी प्रयत्न करताय?
आता मीडिया जे असेल, हे आता प्रिंट मीडिया असो, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, हे सर्व सामाजिक क्षेत्रातले वावरणारे मीडियावाले आहेत आणि ते आमचं सामाजिक काम पाहून या ठिकाणी उपस्थित आहेत. मोठे मीडिया असतील त्यांचं पॅकेज आपण देऊ शकत नाही, ते आमच्यापर्यंत आणि ग्राउंडला हे प्रश्न कशाला त्यांना दिसतील. त्यांना सकाळी आपण बघलं टीव्ही लावली की काहीतरी ऍड येतात, हा विकास झाला, तो विकास झाला, अमकं झालं, तमकं झालं, सकाळी चालू केल्या केल्या चालू होतं. कारण हे ह्यांनी बांधून ठेवलेले आहेत. हे फक्त ते खोटं त्या ठिकाणी अफवा आहेत, काहीच विकास झालेला नाही, पण ह्यांनी ठरवलेलं आहे की आमच्याबद्दल हे तुम्ही दाखवत बसा, लोकांना सोशल मीडियाच्या माध्यमातून हे दाखवायचं, त्याची शहानिशा करायची नाही आणि मतदान करायचं आणि पुन्हा आपण सत्तेत बसायचं.
तुमच्यासाठी शेवटचा प्रश्न, ज्या पद्धतीनं आपण मतदान दिल्यानंतर एखादे नागरिक मतदान देतो, तो राजकीय नेता लगेच दुसऱ्या तिसऱ्या पक्षामध्ये जातो, हे मुख्य कारण आहे का की जे मतदाराची जो टक्केवारी कमी झालेली आहे, याकडे कसं पाहताय? आणि जसं तुम्ही पहिल्या सत्रामध्ये आपल्या सभेमध्ये तुम्ही एक ठराव पास केला होता की उमेदवार आम्ही ठरवत असताना आम्ही त्यांना एक बॉन्ड देऊ की तुम्ही इतर पक्षामध्ये स्थलांतरित होणार नाहीत, पक्षप्रवेश करणार नाहीत, ती अट तुमची कायम आहे का?
ती आमची आठ बॉन्ड प्रत्येक पक्षाच्या पक्षाप्रमुखाला असेल. समजा कोणत्या पक्षाचा जो उमेदवार असेल त्या पक्षाच्या प्रमुखालाही असेल आणि त्या उमेदवाराकडूनही आम्ही तो बॉन्ड भरून घेणार आहे की बाबा तुम्हाला उद्या आम्ही मतदान द्यायचं, पण ते मतदान का द्यायचं, आणि तुम्हाला जर आम्ही मतदान देतो, एखाद्या पक्षाकडे बघून देतो, एखाद्या उमेदवाराकडे बघून देतो, आणि तो जर उमेदवार उद्या त्या जागेवर राहणार नसेल, दुसरीकडे जाणार असेल, तर इथल्या मतदारकर्त्यांनी पुन्हा जायचं कोणाच्या पाठीमागे, त्याचे प्रश्न कसे सुटणार? म्हणून त्याला ते बंधन घातलं जाईल. एका जागेवर ठाम राहायचं असेल तर त्या पद्धतीचा आपला तो बॉन्ड बनवला जाईल. नाहीतर आजची परिस्थिती तुम्ही पाहताय, सकाळी एका पक्षात आहे, दुपारी एका पक्षात आहे, रात्री जेवतोय तिसऱ्या पक्षात जाऊन. मग मतदाराकडे तुम्ही येता त्यावेळी हात जोडता आणि त्याच्याकडे तुम्ही मतदान मागता, ते कोणत्या आशेने मतदार मागता? उद्या चपला काढतील, मतदार जो समाज बंधू भगिनी आहे, चपला हातात घेऊन उभा राहील तुमच्या स्वागत करायला, कारण असं घाणेरडं राजकारण तुम्ही करताय. आणि त्यांच्या मतदानाचा मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मतदार हा देशाचा राजा आहे आणि त्या राजाच्या पायधडी मिळवून या संविधानाची तुडवणूक करून लोकशाहीची गळचेपी करून तुम्ही कुठेतरी गुंडागर्दी हुकुमशाही पद्धतीने मनमानी करताय. मला तुम्ही निवडून दिलत ना, मी उद्या कोणत्याही पक्षात जाईन, मी हम करे कायदा काही केला तरी मला तुम्ही प्रश्न विचारायचा नाही. ही जी मनस्थिती कुठे उमेदवाराच्या मनात झालेली ती प्रथमतः आपल्याला काढून टाकावी लागेल आणि त्या मतदाराला त्यांनी ठरवलं पाहिजे की मतदार ह्या देशाचा राजा आहे, त्याप्रमाणे मतदार हा आम्हाला ठरवतोय की पुढे पाठवणार, तो निर्णय घ्या, त्या पद्धतीने त्याला वागावं लागेल.
सभा में मौजूद श्री PB Kokare, Maharashtra Kranti Sangathan, Shri Imtiaz Shaikh, Shaikh foundation, Shrimant Bapu Torane, Nagarjuna सामाजिक संस्था, श्री विलास जगताप, बौद्ध सांस्कृतिक मंडल के साथ साथ और भी कई संस्थाओं ने हिस्सा लिया और अपने विचारों का आदान प्रदान किया. देखते रहिए discovery of Maharashtra news. Siraj Shaikh की रिपोर्ट.